शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब तुतारी यांची आम्ही आज युती जाहीर करत आहोत. उद्या आणि परवा आम्ही आमचे सगळे जे उमेदवार आहेत त्यांचा अर्ज भरण्याचा जो कार्यक्रम आहे तो आम्ही जाहीर केलेला आहे. ह्याच्यात जे भाजप विरोधी समविचारी पक्ष आहेत ते सुद्धा आमच्याबरोबर येणार आहेत, त्यांच्याशी चर्चा झाली आहे आणि त्याच्यामुळे ही जी आहे ही जळगाव शहराच्या विकासासाठी जी आघाडी केलेली आहे ती शिवसेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा जो गट आहे यांच्या ह्याच्यावर आम्ही लढणार आहोत आणि ती युती जी आघाडी आम्ही आज जाहीर करत आहोत.
काँग्रेस नाही आपल्यासोबत,
सर्व सर्व घटक पक्ष आहेत, तुम्हाला आम्ही सांगितलं त्याप्रमाणे सर्व आहे.
महाविकास आघाडी म्हणून लढणार
महाविकास आघाडी म्हणून लढणार.
किती जागा कोणाला असणार आहे?
जागेचा वाटपाचा तुम्ही हे करू नका, आम्ही आमच्या दोघांमध्ये जागा वाटप करून घेतल्या आहेत आणि त्याच्यातल्या आमच्या गोट्यातल्या जागा आम्ही त्या बाकी इतर पक्षांना देऊ.
किती किती जागांवर?
तरी किती
आम्ही आमच्या दोन महत्त्वाच्या ह्याच्याने सदतीस अडतीसचा आम्ही फॉर्म्युला जाहीर केलेला आहे दोघांमध्ये.
दोघांमध्ये का?
सदतीस ही शिवसेना उबाठाला.
अडतीस जागा उबाठाला घेऊन सदतीस जागा राष्ट्रवादीला देऊन आम्ही त्या आमचा फॉर्म्युला केला आहे. त्याच्यानंतर इतर जे पक्ष आहेत त्यांना आम्ही आमच्या आमच्या ह्याच्यातनं ते ॲडजस्टमेंट करून देऊ.
तर काँग्रेसने पण तुमच्यासोबत निवडणूक लढवण्याचं जर ठरलं आहे, समजा महाविकास आघाडी म्हणून लढणार आहे, तर काँग्रेसचे नेते का नाही तिथे कोणी?
लढणार त्याच्याबद्दल आमच्या दोघांची बोलणं चालू आहे. आमचे सगळे बाकीचे पदाधिकारी सगळे बोलत आहेत आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काही दुमत नाही, सगळे एकत्र लढणार आहोत.
संध्याकाळी ती मीटिंग महाविकास आघाडी. बाहेर येते संध्याकाळी त्यांची मीटिंग परत ठेवली.
पण काँग्रेसने पण वीस पंचवीस जागांचा दावा केला आहे.
ऐका, तो दावा वगैरे तुम्ही बाजूला ठेवून देणार. तुम्हाला काय सांगितलं, सर्व महाविकास आघाडीतून लढणार, पंच्याहत्तर जागा लढणार आम्ही.
वंचित पण आहे आपल्याबरोबर, वंचित बहुजन आघाडी.
अं, काय सांगणार संतोष भाऊ, या ठिकाणी आता अं, शिवसेना ठाकरे गटाकडून महाविकास आघाडीची घोषणा करण्यात आलेली आहे, कशा पद्धतीने आपण ही निवडणूक सामोरे जाणार आहोत?
आज आज सर्वात अगोदर म्हणजे आमची दोघांची युती जे फायनल झालेली आहे त्यामध्ये आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या आपल्या शिवसेना मशाल यांना अडतीस सीट्स फायनल केल्या आहेत आणि राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवारसाहेब तुतारी यांना सदोतीस सीटा आम्ही फायनल केल्या आहेत. यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे आम्ही मनसेचं जे काही असेल ते ते करतील आणि जे इतर पक्ष आहे त्यांच्याशी आम्ही चर्चा करून ते आमच्या कोट्यातून आम्ही त्यांना देणार आहोत आणि अशा पद्धतीने आम्ही युती फायनल केलेली आहे आमची.
काँग्रेससोबत चर्चा झाली का काही?
नाही, अजून आता मी सर्वांशी चर्चा करणार.
माझ्या कोट्यातले मी करणार, यांच्या कोट्यातले हे करणार, असं आता चर्चा होणार ती.
आम्ही महाविकास आघाडी म्हणायचं का मग आता?
आता जोपर्यंत ऐकून घ्या, आमची आमची युती झाली एवढा नक्की, बरोबर. आता आम्ही इतर पक्षाशी, जसं आमचं वंचित बहुजन आघाडीशी चर्चा झालेली आहे, बरोबर, असं आता आम्ही काँग्रेसशी, एम I एमशी, बाकीच्यांशी सर्वांशी मी आज चर्चा करणार दिवसभर.
त्यानंतर महाविकास आघाडीची घोषणा होईल.
नाही, त्यानंतरचा विषय नाही. आज युती झाली आमची मेन, आमच्या कोट्यातून कोणी कोणाला द्यायचं ते आम्ही ठरवलं आहे.
सगळ्यांशी बोलणं झाल्यानंतर महाविकास आघाडीची घोषणा होईल का?
ते सर्वांशी बोलल्यानंतरच मी बाकीचं बोलू शकतो. आज आमची दोघांची सीटा लढवायची तयारी आहे, अडोतीस आणि सदोतीस, संपला विषय.
दोघांची.
नंतर पुढे बघू.
म्हणजे तुमच्या जागा कमी होऊ शकतात.
कोणाच्याही कमी होऊ शकतात, त्यांची त्या देतील मनसेला, माझ्याही कमी होऊ शकतात, काही अडचण नाही त्याच्यात.
संतोष भाऊ, याच्यामध्ये फक्त अडतीस मध्ये फक्त आता शिवसेना ठाकरे गट आणि मनसे दोनच आहे.
सावंत साहेब,
हो,
बाकी मग तुम्ही इतर पक्षांना, तुम्ही काँग्रेस असेल, बहु.
सर्वांना सांभाळून घेणार.
सावंत साहेब तुमच्यासाठी प्रश्न आहे की शिवसेना ठाकरे गट मनसेला सोबत घेऊन निवडणूक लढणार आहे काही?
बरोबर, लढणार आहे.
तर किती त्यांना किती जागा देण्याचं काही ठरलं आहे का?
त्यांच्याशी आमचं बोलणं चालू आहे. त्यांना जिथे जिंकण्याचं मेरिट आहे तिथे आम्ही त्यांना जागा देणार आणि त्याच्यासाठी ते सोबत यायला तयार आहे.
पण ते सोबत यायला तयार आहे. हा एक प्रश्न असा होता की आज या ठिकाणी आचारसंहिता सुरू आहे जळगाव महापालिकेसाठी. असं असताना पण मंत्र्यांच्या बैठका ज्या आहेत त्या अजिंठा विश्रामगृहात या ठिकाणी पार पडल्याची माहिती आहे. त्या ठिकाणी अद्यापही काही मंत्री थांबून आहेत. तर कुठेतरी शासनाच्या नियमाची पायमल्ली होते असं तुम्हाला वाटतं का? आणि या विरोधात तुमची काय भूमिका असणार आहे?
शंभर टक्के आचारसंहितेचा हा भंग आहे आणि जर शासनाचे मंत्रीच असं जर करत असतील तर ते कितपत योग्य हे निवडणूक आयोगाने ठरवलं पाहिजे. आणि त्याबद्दल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडूनच आत्ताच आमच्या जिल्हाप्रमुखांनी ती तक्रारसुद्धा दाखल केलेली आहे. तर आम्ही त्याच्यावर कारवाई करायला लावू.
पत्र कोणाला देणार तुमचं?
कलेक्टरना पत्र द्यावं लागेल. कलेक्टरना पत्र दिलेलं आहे त्या संदर्भात.
काय मागणी करणार सर आपण नेमकी?
आणि आचारसंहितेचा भंग केल्याची आपण तक्रार दाखल केली आहे. मला वाटतं आपल्या माध्यमातून सुद्धा त्या बाबतीत दाखवले गेलेले आहेत की बाबा आचारसंहिता चालू असताना मंत्र्यांकडनं त्याचं उल्लंघन केलं गेलेलं आहे, तर त्याची शासनाने गंभीर दखल घ्यायला पाहिजे. म्हणून आपण आपला जो मार्ग आहे कलेक्टर यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे आणि त्याच्यावर ते बाकीची कार्यवाही करतील.
संतोष भाऊ, एकीकडे युती तुटल्याची चर्चा सध्या वेगाने सुरू आहे. भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यामध्ये कुठलीही बोलणी आतापर्यंत झालेली नाही. तर दुसरीकडे शिवसेना देखील या बैठकीतून बाहेर पडलेली आहे. समाधानकारक जागा मिळत नसल्याने त्यांनी सुद्धा ते ठाम आहेत जागांवर. तर विरोधातल्या पक्षांची तुमची काही दिवसांपूर्वी बोलणी सुरू होती, काही संपर्कात आहेत का आपल्या?
माझ्या संपर्कामध्ये भरपूरसे लोक आहेत, परंतु तिच्यामध्ये आम्ही घेत असताना प्रत्येकाला तपासून घेणार, म्हणजे पलटूराम नको हा पहिला विषय आमचा राहील.
कारण पलटूराममुळेच जळगाव शहराचा विकास थांबलेला आहे असं मला वाटतं. म्हणून जो योग्य असेल, जो आज दोघं पक्षांमध्ये असेल आणि राहील कायमस्वरूपी, त्यालाच आम्ही त्या ठिकाणी सांभाळू. मग तो कोणत्याही पक्षातला येवो. आणि मॅरिट एकच राहील किंवा जिंकायचं मेरिट जे असेल तेच राहणार. मग कोणत्याही पक्षासोबत युती बी करू, ज्यांना आम्ही सोबत बी घेऊ, तरी मेरिट एकच राहणार जिंकायचं.
भाजपचे पण काही उमेदवार आपल्या संपर्कात आहेत.
आहे, भाजपचे आहे, शिंदे गटाचे आहेत, बाकीचे आहेत, एन सी पीचे आहेत, भरपूर आहेत. पण ते कोण योग्य आहे ते बघू.